तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
Live चोवीस तास न्यूज.
आपला हा सर्वांचा एक पवित्र दिवस आहे. मला वाटते आपण सर्वजण तीस पस्तीस वर्ष मला जवळनं ओळखता, तीस पस्तीस वर्ष आपण या कागल शहराची आणि तालुक्याची सेवा केलेली आहे आणि विशेषतः नगरपालिकेच्या वतीनं आपण फार मोठा विकास या शहराचा केलेला आहे आणि देशाच्या आणि राज्याच्या नकाशावर ही कागल नगरपालिका आपण अग्रक्रमावर आणलेली आहे. आता ज्यावेळेला नगरपालिकेच्या निवडणुकीची भाषणं सुरू होतील त्याचा आपण उहापोह जरूर करू. बहिणींना मी एवढीच विनंती करणार आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचा काही मित्रपक्ष आला तर त्याला घेऊन आम्ही निवडणूक लढवणार आहोत. आणि आमचं जे चिन्ह घड्याळ आहे त्या आम्ही जे उमेदवार देतील त्या चिन्हासमोरचं बटन दाबणं हीच मला वाटते भाऊबीजेच्या अर्थानं तुम्हाला भावाला आशीर्वाद आहे. आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा नगरपालिकेवर राष्ट्रवादी झेंडा फडकवा अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि मोठ्या संख्येनं आपण भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी आलात. प्रवीण काळभोर त्यांच्या कुटुंबियांचा मनपूर्वक मी धन्यवाद मानतो.
प्रेमानेचा असल्या मुजाचा काही कागल गावामध्ये बाई कागल गावामध्ये रस झाल्यात जे की ग माझ्या परवीन कारभाराची मने मनाच्या भयाची ग माझ्या असल्या भयाची.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.